हॅलो, नमस्कार, मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी आम्ही गेले होते धनुषा स्कूलमध्ये, कारण त्याची ॲन्युअल फंक्शनची ड्रेपरी भेटणार होती ती घेण्यासाठी. तिथे गेल्यानंतर ना मला वाटलं की धनुष त्याच्या फ्रेंडसोबत अगदी मस्ती करेल, पण तो एकदम शांत बसला होता. आधी तरी शांत बसला, नंतर मग मस्ती करायला लागला, पण ना तो रुमालासोबतच जास्त खेळत होता. मला वाटलं की खरंच माझं बाळ एवढं गुणाचं आहे की काय. घरी आल्यानंतर ना कामं तर होतीच, पण म्हटलं आता थोडंसं स्वतःकडे पण लक्ष देऊयात. म्हणून मग मी ना माझ्याकडे फ्रेश ॲलोवेरा म्हणजे झाड आहे लावलेलं खूप दिवसापासून, पण कधी असं मी तोडलं नव्हतं, कारण माझी हिंमतच होत नव्हती कधी तोडायची. आणि मी लग्नाच्या आधी ना आठवड्यातून 2 वेळा कोरफड लावायचे, ज्याने की माझे केस ना बऱ्यापैकी सिल्की व्हायचे, म्हणून मी सारखे सारखे लावत असायचे किंवा चेहऱ्यावरती पण लावायचे, ज्याने पिंपल्स येत नाहीत असं म्हणतात. पण आता काय एवढ्या दिवसात लावलंच नव्हतं, तर आज म्हटलं लावूयातच. म्हणून मी एक झाडाची छोटीशी हे कोड पाकळी काढून घेतली आणि ती कट करून घेतली आणि मग ज्यातनं जो आतला गर असतो ना तो सगळा केसांना लावून घेतला आणि खूप असं डोकं शांत वाटत होतं, एकदम थंड झालं होतं सगळं. खूप दिवस झालं चेहऱ्याला पण मी ॲलोवेरा जेल लावलं नव्हतं, तर म्हटलं चला आहेच तर आपण लावून घेऊयात. म्हणून जे सेपरेट काढलं होतं ना ते मस्त चेहऱ्यावरती अप्लाय करून घेतलं. आणि मला वाटलं की ही कोरफड ना एकदम कडू असेल, पण अजिबात स्मेल वगैरे येत नव्हता, नाहीतर मला मग लगेच डोकं दुखतं. पण आज असं काहीच झालं नाही, एकदम फ्रेश वाटत होतं सगळं, डोकं थंड झालं होतं, चेहरा पण थंड झाला होता. आता मला हेअर वॉश करायचा होता, पण म्हटलं 2-3 तासात जेवढी माझी कामं आवरून घेता येतील ना तेवढी सगळी आवरून घेते, मग मी निवांत हेअर वॉश करते. ड्रेस वगैरे फिटिंग करायला टाकण्यासाठी जायचं होतं, म्हटलं तोपर्यंत सगळं आवरून घेईल. म्हणून मग पहिले कपडे भिजायला घातले. म्हटलं जोपर्यंत माझी भांडी वगैरे घासून होतील ना किंवा घरामध्ये झाडू वगैरे मारून होईल तोपर्यंत माझे कपडे पण छान भिजतील. आणि कपडे भिजलेले असले ना की बिना कष्टाचे निघून जातात, म्हणजे जास्त काय आपल्याला कष्ट घ्यावं लागत नाही. कपडे भिजत घातले आणि मग त्याच्यानंतर ना लगेच भांडी घासायला घेतले. कोणतं पण काम करायला आपल्याकडे जर पाणी मन मोकळं असेल ना तर आपली कामं ना खूप लवकर आवरून जातात. मी जेव्हा आधी धायरीला राहायचे ना तेव्हा अजिबात पाणी नसायचं तिथे, एवढं मला वैताग यायचा ना. पण इथे आल्यापासून मला काहीच पाण्याचा प्रॉब्लेम वाटत नाही. म्हणजे कोणत्याही वेळी आपण कामं करायला घेतली ना त्यावेळी कामं पटकन आवरून जातात. त्यासाठी मला असं वाटतं नेहमी पाणी असावं घरामध्ये. आमच्या घरामध्ये ना धनुषमुळे आता जास्त भांडी पडायला लागलेत. पहिलं असं असायचं फक्त दोघांचं स्वयंपाक आणि मी एका ग्लासानं पाणी प्यायले ना तर तो तिथंच ठेवून द्यायचे आणि परत त्यातूनच पाणी प्यायचे. पण माझं बाळ आहे ना आता एवढं रगील झालं आहे ना, म्हणजे पाणी पितो आणि त्याची उंची पुरत नाही तरी पण लांबून म्हटलं तरी ग्लास ना सगळं बेसिनमध्ये टाकून देतो, एवढं हुशार आहे. त्याच्यामुळे ना आमच्या सगळी डिशा परत ग्लास सारखे धुण्यामध्ये असतात असं मला वाटतं.
दुपारी ना धनुषने त्याचंच त्यानं गाणं लावलं आणि डान्स करायला लागला. म्हटलं थोडंसं आपण कॅप्चर करूयात, कारण ह्या मोमेंट खरंच एकदम छान आहेत म्हणून. खूप छान डान्स करत होता. 5 वाजता मी गेले होते बाहेर, कारण मला ड्रेस फिटिंग करण्यासाठी टाकायचा होता त्याच्यासाठी. आणि मग येताना म्हटलं चिकन पण आणूयात, कारण ह्यांना सरप्राईज द्यायचं होतं. मी तर स्वतः काय असं पैसे वगैरे कमवत नाही, जेव्हा कमवेन ना तेव्हा त्यांच्यासाठी वेगवेगळं काहीतरी सरप्राईज घेतच राहीन. पण आत्ता तर असं वेगळं काही सरप्राईज देऊ शकत नाही ना, म्हणून मी त्यांच्यासाठी छान असं चिकन आणलं आणि म्हटलं आज चिकनचा स्वयंपाक बनवूयात. आणि त्यांना नॉनव्हेज खूप आवडतं, त्यामुळे त्यांना बाकी कुठल्या म्हणजे गोष्टीपेक्षा ना हे सरप्राईज त्यांना जास्त आवडणार हे मला माहिती आहे. आणि मी नेहमीच असं वेगवेगळं काहीतरी करते आणि त्यांना सरप्राईज देत असते. चिकन शिजण्यासाठी टाकलं आणि एकीकडे माझ्यासाठी चहा ठेवला. आणि मी खरं सांगते बरं का तुम्हाला, वेलदोड्याचा वापर आमच्या घरामध्ये कशासाठी होत असेल ना, तर तो वेलच्या आधी पण माझी हीच घाणेरडी सवय होती. वेलदोडे घरामध्ये आणले ना की ते सगळे चहासाठी वापरून टाकायचे आणि मग नंतर मम्मी शोधायची की वेलदोडे कुठं गेले, तेव्हा मी म्हणायचे अगं मम्मी कधीच संपून गेले ते, असं व्हायचं. आणि आता तर काय सगळं माझ्याच हातात आहे ना. मला वाटते जोपर्यंत वेलदोडे संपत नाहीत ना तोपर्यंत मी चहा काय 3 टाईम बंदच करणार नाही असं मला वाटतं. ह्यांनी सांगितलं होतं की धनुची जी ड्रेपरी भेटली ना ती मी आल्याशिवाय घालायची नाही असतो त्याला, म्हणून मग ते आल्याच्या नंतर न घातली. त्याचा डान्स वगैरे बघितला आणि मग लगेच माझी कामं करायला घेतली. जेवण भांडी वगैरे सगळं आवरून झालं होतं. आता सकाळी आम्हाला लवकर जायचं होतं फंक्शनसाठी, तर म्हटलं आपण जे काय कामं आहेत ना ती आवरून घेता. आता उद्या जर सकाळी लवकर बाहेर जायचं म्हटलं तर ही कपडे सगळे तसेच राहणार, म्हणून म्हटलं छान सुकली पण आहेत तर घड्या घालून ठेवते. आणि बेडवरती पसारा असला ना की मग थोडंसं कसं तरी वाटतं, म्हणून कपडे घरामध्ये आणली आणि ह्यांच्यासोबत गप्पा मारत मारत ना कपड्यांच्या घड्या घालायला घेतल्या. माझ्याकडे 2 ऑप्शन असतात, संध्याकाळी कपड्यांच्या घड्या घालायच्या किंवा दुपारी मस्त टीव्हीवरती गाणे लावायचे आणि मग ऐकत ऐकत कामं करायची. त्यांना कामं लवकर आवरतात असं मला वाटतं. तुम्ही पण नसेल असं ट्राय करत ना गप्पा मारत किंवा गाणे ऐकत काम करायची, तर नक्की तसं करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.